Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजले सकाळचे 10:30. नाश्ता करायला बसले. या तुम्हीसुद्धा माझ्यासोबत नाश्ता करायला. नाश्त्यामध्ये आज केलेत पोहे. तर हे नाश्ता करून गेले देवरुखला, त्यांचं काहीतरी काम आहे. आणि आज तर बुधवार आहे, तर मच्छीसुद्धा काहीच आणून दिली आहे मला त्यांनी. शिंगटी, मोडवसा मासा अशी मिक्स मच्छी आहे, तर ती आता मी फ्राय पण करणार आहे. म्हणजे जेवणाला आता लागणारच आहे, कारण बाकी सगळी कामं माझी झालेली आहेत वाड्यातली वगैरे. तर आणि सोबत काय करणार आहे, पिठी करणार आहे. भाकरी किंवा चपाती ते अजून डिसाईड नाही केलं आहे, ते ठरवते आणि मग बनवते. तर चला नाश्ता करून घेते. आणि अजून ना आपले शिमग्यातले बरेचसे व्हिडिओ यायचे बाकी आहेत, तर मी ते एक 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 करून असे टाकते. मध्ये मध्ये शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकते. आणि म्हणजे कोकणातलं नमन वगैरे असं सर्व शूट केलं आहे पहिल्यांदा, तर ते नक्की बघा टाकल्यानंतर व्हिडिओ. आणि अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येईल. गुरं सगळी आतमध्येच आहेत, आज त्यांना ना सोडलंच नाही. फक्त गौरी आणि वसू बाहेर गेलेत. आणि तिकडे आता ना पिलकरीण आहे, पण तिची जागा चेंज करायची. बाहेर आता काय असं चरण्यासारखं पण नाही आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये नसतंच, वनवा वगैरे जातो तर सर्व गवत त्यांना पेटून जातं, त्यामुळे त्यांना आता काय आम्ही जास्त सोडत नाही. आणि त्या गाभण पण आहेत, ऊन पण भरपूर आहे, त्यापेक्षा त्या वाड्यातच आम्ही ठेवतो आणि त्यांना आतमध्येच म्हणजे असं खायला घालतो. तर आणि गरमीत कसं त्यांची ते लोकं दूध पण ना कमी देतात, कारण भरपूर हीट असते म्हणून. तर आता त्या आहेत आतमध्येच, थोडं थोडं मध्ये मध्ये सोडतो, नाही असं नाही, पण आता शिमग्याच्या टायमाला तर बाहेर सोडलंच नव्हतं, कारण आम्हाला सारखं नाचकाम करायला लागायचं, इथून बाजारपेठ, बाजारपेठेतून परत इकडे असं. त्यात पिलकरीण पण उतरवली आहे म्हणजे रोवणीवरून, तर तो सुद्धा ना मी क्लिप केला आहे की कशी उतरवतात. त्यांची चोचीवरती ना पिल्लांच्या काहीतरी व्हाईट कलरचं असतं, तर ते पण काढावं लागतं, कारण मग नंतर त्यांना खाता यावं म्हणून. तर तो सुद्धा एक ना क्लिप मी केलेला आहे. आता मी इकडे जेवण करते, तोपर्यंत तुम्ही त्याचा छोटासा क्लिप बघा.
इकडे ना कोंबडी आम्ही एक तारखेला रोवणीला बसवली होती आणि आजची तारीख आहे 21. आणि हे बघा पिल्लं काढून झाली आहे. कालपासूनच तिने पिल्लं काढायला सुरुवात केली होती आणि आज तिला आम्ही रोवणीवरून उतरवणार आहे. कलर पण अगदी सेम सेमच आहेत पिल्लांचे. आता पूर्ण उतरवतो आणि मग तुम्हाला दाखवतो पिल्लं सगळी, कारण त्यांच्या चोचीवर जे असतं ना व्हाईट कलरचं, तर ते पण काढावं लागतं. ते कोंबडा आहे.
आणि इथे कोंबडी अंड्याला बसली. कोंबडी ना बोचते म्हणून तिला ना आधी ह्या काय बोलतात ह्याला, हारा ना, हाऱ्याखाली ठेवली झाकून, कारण ती ना पिल्लं उचलायला देणार नाही मग. आणि आता एक एक करून सगळी पिल्लं आम्ही काढून घेतोय. ती जर ह्या पिल्लांबरोबर बसली असती ना तर अजिबात हात लावायला दिला नसता, बोचली असती.
बोचली असती ती.
Same colour.
कोंबड्याचे कलर किती आहेत बघ.
कुठला कोंबड्याचा कलर?
हे सगळे खरबे कलर कोंबड्याचे आहेत ते.
असं काय? आणि ह्या ब्लॅक कलर तिचा असेल मला वाटतं ना.
छान आहे तो, थोडा ब्लॅक पण आहे.
11 अंडी ठेवली होती रोवणीला, पण 10 काढले तिने, एक अंड खराब केलं. आणि ह्यांना ना असं हलवायचं असं, म्हणजे ती अशी पद्धत आहे पहिल्यापासूनची, कारण की आपण कसं बाळाला पाळण्यात घातल्यानंतर झोका देतो, तसंच ह्यांचं पण आहे प्रोसेस.
घार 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 घार. चोची काढूया.
दाखवा वाईट काय असतं ते चेहऱ्यावर, त्यांच्या चेहऱ्यावर म्हणजे चोचीवर.
चोचीला ना.
पळतायत बघ ती, आईशीकडे जातायत वाटतं. हे बघा,
असं ते कवर मिटलेले असतं ते.
चोच मिटलेली असते ना, मग ते काढणं गरजेचं असतं, म्हणजे ते खायला सुरुवात करतात.
समजणार नाही.
इकडे ठेवा, एक एक सुपात ठेवायचं. अगदीच लहान आहेत, भीती वाटते उचलायला.
त्यांना बरोबर माहिती बघ कशी जातात बघ.
ती आवाज करते ना कोंबडी, म्हणून तिच्याकडे चाललेत बरोबर. पळतील इकडे तिकडे जातील गव्हाणीमध्ये, नाहीतर हे ते पण तिकडून जाणार आतमध्ये. काढा पटापट, पिंजऱ्यात टाकलंय त्यांना आता. त्यांना तांदूळ टाकायला लागेल आता.
हम्म.
इकडे मी कुळथाची पिठी केली. कुकरच्या शिट्या होत आहेत तोपर्यंत ना मी तुम्हाला परसबाग दाखवते, कारण खूप दिवस झाले परसबाग दाखवलेली नाही आहे. तर तुम्हीसुद्धा परसबाग आपली खूप मिस करत असाल मला माहिती आहे, म्हणून थोडं आपलं ऊन खूप आहे आणि आता परसबागेत जास्त काही काम नाही आहे, पण एक फेरी मारून तुम्हाला दाखवते. तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्या पण होतील. इकडे ना आम्ही टोमॅटोची रोपं लावलेली ती तुम्हाला तर मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे भरपूर दिवस झाले दाखवली असेल, पण त्याला ना आता फुलं येत आहेत, असं सगळीकडेच लावले आहेत म्हणजे नारळीमध्ये. तर कितपत होत आहेत बघूया, कारण ना टोमॅटोचं ना मला जास्त अनुभव असा आला आहे की आमच्याकडे ना टोमॅटो व्यवस्थित काही धरतच नाही आहेत, त्यामुळे लावायचं हौस आहे पण ती व्यवस्थित होत नाहीत. आणि इथे बघा सगळी गोंड्यांची फुलं. आता पालखीला वगैरे आम्ही हीच वापरली घरातली. तिकडे हे 2 वाफे पुन्हा पेरले आहेत, लाल माठ हिरवा माठ. तिकडे आहे पालक.
उन्हामुळे ना भाजी बघा अशी होते, जरी 2 टाईम पाणी असलं तरीसुद्धा. आणि हे ना एक मुळ्याचं राहिलं होतं, तर त्याला ना आता फुलं येतात बघा अशी. ठेवून दिलं आहे मी मुद्दा म्हणून, बघूया बियाणं वगैरे होईल. इकडे हिरवा माठ आहे, त्याच्यासोबत ना लाल माठ पण होता, तो संपला. हा हिरवा माठ आहे, इथे लाल माठ आहे. आणि इकडे ना थोडासा मुळा पेरला आहे, म्हणजे गेला तरी ठीक, नाही तर आपल्या घरामध्ये वगैरे होतोच कधी ना कधी. आणि 1-2 गिराईक असतात. आणि इथे आम्ही वांग्यांची रोपं जी तयार केली होती ती अशी गोण्यांमध्ये लावली आहे. ह्याचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकला होता. तर ही छोट्या जातीतली वांगी आहेत, अजून बरीच आहेत तर ती लावायची आहेत. तिकडे ना ऊसाच्या काड्या लावल्या आहेत, ते पाणी रोज घालतो पण पावसासाठी वगैरे पाऊस जेव्हा पडेल तेव्हा होईल. इकडे काकडीची वेल लावली. इथे ना भेंडीची बिया टाकलेत 2 ठिकाणी. आणि हे बघा मिरचीच्या बिया ज्या रुजत घातल्या होत्या त्याची रोपं आता तयार झालीत, ती पण ना लावायची आहेत. आणि रान पण वाढले आतमध्ये भरपूर आहे बघा. ते तर उखडून काढलं तर ती आपली रोपं पण निसटून जातील, म्हणून मी काढत नाही आहे. तर ही रोपं पण मला ना लावायची आहेत. ही छोट्या म्हणजे बुटकी मिरची असते ना त्याचं रोप आहे. आणि ही आपली नॉर्मल जेवणात वापरतो त्याचं. तर ही रोपं पण आता बघा मोठी मोठी झाले. कोंबड्या खातात ना म्हणून हे बघायचं पानं इकडे हे झाले. तिकडे शेणी सुकत घालते. आणि आता इकडे गवारी आहे, गवारीची भाजी 2 वेळेला खाऊन झाली. आणि आता अजून गवारी ना भरपूर प्रमाणात लागतात, हे बघा भरपूर लागली. इकडे पण गवारीच टाकली आहेत बिया. तिकडे अजून रोपं आहेत ती तयार करायची आहेत, तयार करायची नाही सॉरी लावायची आहेत. आणि आपली केळी, इकडे कारली ज्या आपणच बिया रुजून आलेल्या त्या आहेत. इथे पण कारली आहेत. आणि ह्या बियाणांसाठी म्हणून ठेवले झाडावरच पिकलेल्या, जे आपल्याला पावसात वगैरे टाकता येते किंवा आता पण टाकू आम्ही. ही अजून एक आपली केळ आहे. कढीपत्ता, तर कढीपत्त्याला ना मी आता ग्रोथ होण्यासाठी ना ताकाचं पाणी घालते, म्हणजे ताक घालते पातळ एकदम.
हे बेलाचं झाड आहे. वांगी तर भरपूर प्रमाणात आली हे बघा. वांगी आपल्याकडे काय कमी नसतात, भरपूर म्हणजे भरपूरच असतात. एक पण झाड असं नाही आहे की तिथे वांगी नाही आहेत, अगदी घडाने घडाने वांगी आहेत. आणि आता फुलं पण येत आहेत. हे तुळशी, इकडे कोथिंबीर आहे. शेवग्याचं रोप तयार केलं होतं ते, पण ते आता पावसातच लावायचं. आणि ही मिरची, ही आपली तुळस आणि ही खोट. परसबाग बघण्यासाठी आपले कोकणातले चाकरमणी जे आता शिमग्याला आले होते तर ते सुद्धा आलेले. तर तो सुद्धा व्हिडिओ मी बनवून ठेवलेला आहे, तर ह्याच्यामध्येच मी ॲड करेन शेवटी, कारण की तसं तर ते व्हिडिओद्वारे बघतातच, परंतु प्रत्यक्ष बघण्यासाठी आले होते आणि आम्हाला भेटायलासुद्धा आलेले. तर छान वाटलं की आपण असं काय केलं, काहीतरी केलं आहे तर त्याचं कौतुक करायला कोणी ना कोणी येतंच. तसे बरेचसे जण येऊन जात होते, पण सगळ्यांचंच व्हिडिओ करणं पॉसिबल नाही झालं, कारण कधी आम्ही कामात होतो, म्हणजे दूध काढायचं वगैरे टाईम असतो आपला, त्या टायमाला पण आलेले, तर त्यावेळेला व्हिडिओ वगैरे करणं काही शक्य झालं नाही. ची फ्राय करून झाले, मोडवसा मासा आणि शिंगटी थोडीशी आहे, डोकं वगैरे ते इकडे फ्राय करत ठेवलं आहे. आणि ही शिंगटीची ना गाबोळी आहे, तर ती पण फ्राय करणार आहे.
हे गुंड्या आलेत आणि वंदू आत्ते, जी आपण मलकापूरला गेलो होतो त्यावेळी भेटली होती ती, ती पण आपले व्हिडिओ बघते आणि हे पण बघतात. हे डोंबिवलीला राहतात गुंड्या का, ते आणि त्यांची मिसेस आले. मुंबईला तुम्ही व्हिडिओ कुठे असता तुम्ही मुंबईला? डोंबिवलीला ना? ते तुम्ही ह्याच्या बँकेमध्ये होतात ना कामाला पहिले, आता ते रिटायर झाले. आणि या त्यांच्या मिसेस आहेत इकडे. आणि ही वंदू आते, ही आपल्याला मलकापूरला भेटली होती लग्नाला, बांबोळेला ना, ही पण आपले व्हिडिओ बघतात. हां, रोज बघतात त्या तिकडून.
आवड आमच्या
हां,
सगळा बदल झालेला.
यांचं गाव हेच आहे.
तिचा इंटरव्ह्यू घे काय तो.
हो, अच्छा.
होय, येऊन गेल्यात त्या माझ्याकडे पहिल्यांदा दोनदा आल्या.
आणि हे पप्पी आत्या,
चालायला गेलं की कसं जास्त चालायला नाही ना, कंटाळा.
या पण आपले व्हिडिओ बघतात मुंबईला.
हो, मस्त.
या इकडे वानेवाडीमध्ये असतात. माहेरवाशीन पण सासरवाशीन पण एकच गाव आहे.
परसबाग बघायला ना कोकणातले चाकरमानी आलेत आणि यांचं नाव आहे शरद साडवेकर, जे आपल्या बाजारपेठेतच राहतात आणि त्यांचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे. आता काय नाव आहे तुमचं?
शरद साडविलकर.
शरद साडवेलकर म्हणून नाव आहे. म्हणजे आताच सुरुवात केलाय ना तुम्ही?
सुरुवात, पण फेसबुकवर ऍक्टिव्ह असतो मी.
हा, फेसबुकवर वगैरे पण असतात, तर त्यांचं पण चॅनलला सबस्क्राईब करा. कधी गावी आले की गावचे पण काय काय गोष्टी ते दाखवतात. आणि आता आपली खास परसबाग बघण्यासाठी आलेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला परसबाग?
सुंदर सुंदर एकदम.
सुंदर.
नाही, ते परसबाग आहे छान, पण तुम्ही दोघं छान आहेत, म्हणजे हसून खेळून असता या गावात एवढं म्हणजे आनंददायी फार कमी माणसं आहेत, ते मला फार आवडलं.
हो.
त्यांना आवडलं ते. मगाशी आता कोण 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 जे मुंबईवरून आलेले आहेत ना, ते प्रत्येक जण भेटायला येतात. तर असे दोन कौतुकाचे शब्द जर आम्हाला म्हणजे पाठीवरची थाप मिळते ना, ती बरं वाटतं ऐकून. आणि आता पुढे आम्हाला काम करायला अजून उत्साह येईल.
तुमची जिद्द आणि चिकाटी अशीच ठेवा. सुरुवातीला तुम्हाला अडचणी येते, पण एकदा तुम्ही स्थिर झालात ना तर प्रश्नच नाही. आणि तुझं यूट्यूब चॅनल सुद्धा त्याला भरभरून लाखो व्ह्यूज मिळवून देत आणि मोठं होऊन दे, आमच्या गावाचं नाव उज्ज्वल होऊन दे, ही आमच्या खडगेश्वर चरणी आणि कालेश्वरी चरणी प्रार्थना.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
यूट्यूबचं तर ते आत्ताच करायला लागले आहेत, फेसबुकमध्ये ॲक्टिव्हमध्ये पहिल्यापासून आहेत. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं ना एक स्वतःचं पुस्तक आहे, लेखक आहेत ते, आणि माझ्या हृदयविकाराची गोष्ट असं त्यांचं पुस्तक आहे.
गोष्ट मी माझ्या हृदयविकार मला 2006 साली झाला होता. त्या विषयावर एक लेख लिहिला होता मी, बेस्ट वार्ता म्हणून आमच्या, मी BST मध्ये होतो.
त्या विषयावर तुम्ही लिहिलंय.
तो लेख भरपूर लोकांना आवडला, ते म्हणाले अनेक लिहा. असं लिहिता लिहिता पुस्तकच तयार झालं आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटने ते पुस्तक प्रकाशित केलं, हे विशेष.
हो हो.
म्हणजे असे त्यांच्या ते लिहितात, स्वतः लेखक आहेत ते असं.
हे युट्यूबचा अनुभव कमी आहे मला, पण फेसबुकमध्ये मी बऱ्यापैकी ऍक्टिव्ह.
बऱ्यापैकी ऍक्टिव्ह आहेत ते.
म्हणजे ते पोस्ट असं काही नाही काही टाकत असतात, स्वतःची आत्मकथा वगैरे काय असेल ते सर्व असं ते फेसबुकला वगैरे.
सगळं सगळं सगळे अनुभव
मग ते हां, असं बघण्यासारखं आहे ते, ते पण तुम्ही बघू शकता आणि त्याचं चॅनल सबस्क्राईब करा तुम्ही.
शरद साडवीकर म्हणून.
हां, असं.
तू मला कमाल वाटतं हो, तू इथे, नाहीतर मुंबईच्या पोरी इथं राहत नाहीत.
फ्लॅट बंगला असलेल्या पोरी
आम्ही आधी
हो.
टिकत नाही.
लॉकडाऊनमध्ये आलो इकडे, त्याच्यानंतर परत दोनदा आम्ही मुंबईत गेलो, असं म्हणजे बघितलं परत आपल्याला जॉबचं काय आहे.
बरं
पण कसं एकदा ते मन उडालं ना की उडालंच, मग ते आम्हाला इकडचीच आवड निर्माण झाली.
बरं.
म्हणून आम्ही जॉबला इंटरव्ह्यूला जायचो, पण ते परत जाण्याची काही इच्छा नव्हती.
अच्छा.
मग आम्ही इथेच आलो, म्हटलं आता इथे आपण सेटल होऊया. आणि त्याच्या आधी आमची गुरं वगैरे होती, मग कोणाला तरी सांभाळायला द्यायची.
नाही, मी काय म्हणतो, पण सर्व होतं व्यवस्थित होतं ना.
होतं होतं होतं
फार काय नाही, पण पोटापुरतं आणि समाधान होणार, ते हळूहळू वाढत जाणार.
आपल्याला पोटापुरती. हां, म्हणजे आम्ही इथे तरी मुंबईमध्ये समाधानी आहोत आणि आपलं कसं स्वतःचं हक्काचं घर आहे मेन म्हणजे, असं आहे सर्व.
छान घर सुद्धा छान मस्त पैकी, छोटंसं घर.
छोटंसं आपलं आहे, म्हटलं खाली आपलं मोठं घर आहे, तर इथे आपलं असं सेकंड होम म्हणून आपलं मांडलेलं आहे.
बरं.
तर इकडे आपली पालेभाजी सगळी केली. हिवाळ्यात आणि पावसाळ्यातच बघण्यासारखी असते परसबाग, कारण पूर्ण असं ओलावा वगैरे असतो म्हणून.
बरोबर.
आता काय मुळा वगैरे संपत नाही, त्यामुळे मुळा आम्ही काय लावतच नाही आहे. पालक आहे इकडे, इथे हिरवा माठ, लाल माठ, ह्या भरपूर जुड्या जातात, कारण आता गरम पण होतं आहे ना तेवढं म्हणून.
पालकला जास्त मागणी ना ह्या उन्हाळ्यात.
हा, आता उन्हाळ्यात पालकला ह्या दोन्ही तिन्ही भाज्यांना, फक्त मेथी आणि आपलं मुळा आता शक्यतो नाही जात.
तर कशी वाटली आमची परसबाग तुम्हाला?
अरे अप्रतिम.
तिकडे काका पण आले, कौशिकी काका दोन्ही
आणि इकडे
हे आमच्या वैश्ययुवक मंडळाचे
वैश्य.
उपाधी खजिनदार आहे.
खजिनदार, जे गेले जवळजवळ 20 वर्ष आमचं वैश्ययुवक मंडळाचे आर्थिक स्रोत सांभाळतात. मंडळ एकदम स्ट्रॉंग केलं त्यांनी. ते आले, त्यांच्यावर मार कॅमेरा.
हो हो
आणि त्यांचे बंधू विलास प्रश्न, विलास इकडे बघ.
इथे इथे
आजच्याकडे बा हे चाललं, शूटिंग चाललंय काय?
हो.
शूटिंग चालली. हे काका आले होते ना इथे बघायला भाग.
बंधू का
नाही, मी नाही, मीच आलो होतो.
तू आलं.
मी खरं येऊन गेलो परवा.
हो, इथे येऊन गेले. मग अशी गुंड्या काका येऊन गेले.
ही वांगी.
छान आहे ना. आम्ही परवा शिरसाट.